का ग कुकर वय?
आता काय झालं, गॅस रात्री संपला ना, मग आता हे कुकर भात लावलाय थोडा, दळण टाकलंय ना, आता पीठ नाही त्याच्यामुळे. मग
आता काय परवा दिवशीच गॅस. बापू गेल्यात ना राशनला जायचं की आजीला नाही
कुठं नाही, आज इथं गुलबाईमध्ये आलेत रात्रीच.
तेच की
आता जाऊन घेऊन यायचं तर
रात्री म्हणत होता आणाय जायचं मुक्कामी.
नाही जायचं. भाजी झाली ना, आता भाकरी करते. वर
काय केली भाजी?
मस्तपैकी हुलग
ग
हुलग भाजून शिजवलं छान, कुकरला लावलं आणि अशी आमटी केली हुलग्याची गावरान मस्तपैकी, छान वास येतो पण खात्यात सगळी आवडीने. म्हणून म्हणलं आता बाजरीच्या भाकरी. आज शाळेत काय आहे, सुट्टी असली शाळेला सुट्टी आहे ना.
आ हा काय माहिती काय आहे ते गावात नाताच्या
अण्णा काय शाळेत गेला नाही आज, पुरी गेले त्या
अगं ते तीन तासच होते तर आणि काय शिकवायचंय काय माहिती.
माघार यायच्यात ना लगेच वाटतं.
हा आणि मला कुणी उठावलं नाही.
हा म्हणून अण्णा गेला नाही. आणि ते कुत्र्याला
शाळेत जायच्या टायमिंगला येतात आणि उठावते आम्हाला शाळेत सोडून दे म्हणतात. आता मग इतक्या लगेच कोण उरकणार नाही.
कुत्र्याला पाणी ओतलं का आता मगाशी? नाही ओतलं.
थांबवतो.
हम्म
बर
भात शिजाय घातला, आता भाकरी व्हायच्या. तर दहा गुरांचं बाहेरचं आवरलं, मोटर चालू केली, ती टाकीत पाणी लावलंय. आता ती काय कर, कुत्र्याला पाणी ओत आणि टाकीतली नळी इकडे घेऊन ये, मग परत ही करू दे.
बर. आता काय भाकरी करायच्या चालल्यात काय?
आ
भाकरी करायच्यात काय?
भात शिजला, भाकरी करायच्या आता. तिकडचं घरा वाटाही झाडून काढला झाडाचा, पाला पडलेला राहिला होता झाडायचा.
हम्म.
गुरांना एकदा खळ्या टाकलं, म्हणलं भाकरी होस तर म्हणजे बिनकाळजी.
आता झाडाला पाला येतो ना, आता झाडाचा सगळा पाला पडतोय.
आता पडला की बाबा साऱ्या झाडाचा पाला, नको झालं, महिना झाला दमून गेली झाडून झाडून मी, पार नकोच.
झाडावर तेव्हा तिकडच्या लिंबावर पालाच राहिला नाही. दिसतंय का?
नाही दिसत, सगळं पांढरं दिसतं इथनं.
दिसतंय दिसतंय. सूर्यप्रकाश आत येतोय ते. होय.
हम्म झाडून रात्री काढलं होतं सगळं, पण ती वाटाण ही झाडायचा राहिला होता ना, मग ती झाडून काढला. बाकीची कामं झाली सगळ्यांची, तुमची झालं का? सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, नमस्कार. कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय काय माहिती. माझं तर रोजच आहे. ते एक लाकूड दिलं असतं माझ्या हातात तर बरं झालं असतं. भाकरी पटापटा भाजतात तरी.
आजीन बापू तर काय इथं नाही तर.
बापू गेल्यात रानात हे करायला, येते थोड्या वेळाने जेवायला भूक लागल्यावरती जायचं तर आजीला आणायला. परत ना ती एक गावात यात्रा आहे त्या ह्यांची, बापूंच्या मेहुण्याची, तिकडे म्हेत्र्यांची, तिकडे बापूला जायचं जेवायला, त्यांचा फोन आलता.
मग बापूंला म्हणलं, बापू म्हणलं आधी आजीला घेऊन येतो मग जातो तिकडं. म्हणलं बरं आहे. छान अशा बाजरीच्या भाकरी, परत न हुलग्याचं कडाण, भात असं चाललंय स्वयंपाक. तुमचा पण झाला असेल. बोलायचं ती ही आणले काय म्हणतात त्याला, बिंच नाही
डिंगरी. <laughs> बापू काय काल म्हणतो ह्याला डिंगरी म्हणायचं.
नीट धर की त्याच्यावरती. ती दीदीच्या मम्मीने आणून दिले ना, तिथं आहे
बापू काल म्हणतो ह्याला डिंगरी म्हणते.
त्यांच्या रानात त्यांनी लावलंय. ते आता तोडायला आलंय, पण त्यांनी आणून दिलंय. ते नीट करायचंय. म्हणलं आता नीट करावं आज, म्हणजे संध्याकाळनं त्याची भाजी होईल. त्याची भाजी गवारीच्या शेंगासारखी करतात. छान ती मोडायचं, असं तुकडं करायचं आणि करायचं. डिंगरी वेगळी आली ती आणि बीन्स वेगळं. ती पण असंच असतं, पण ती त्याच्या शेंगाला लांब अशा असते, इतक्या लांब कडे का हो?
बडे बडे भाता.
हो डबा घेऊ हो,
मी डबा घेऊन जातो कामावर.
चक्क डबा अवघडच आहे हो. आम्ही दुसऱ्याच्यातनं कांदा आणले तर
हा, एका कांद्यात नाही बारीक होत.
आणि कांदा कांदा आणि कुठं खायला येते का काय भाऊजी? लय
काय कालवण काय केलंय जाऊ?
कालवण हुलग्याचं केलंय, हुलग भाजून आमटी का हो?
मोकळ का पातळ आहे?
पातळ, मोकळं नाही. मोकळं करत पुरत नाही हो सकाळचं मोकळी भाजी. सगळ्यांना सगळी घरी हे असल्यावरती मग लागती भाजी जास्त. लवकर येणार आहे का चार वाजता भाऊजी? मला दळण हिन आणायचंय बाई. कांदा
जर उशीर झाला काय येताना गोस मावशी येतात ना ना
नाही, तुला जावं लागन, नाहीतर मग असं काकाच्या ध्यानात राहणार आहे का?
का
काका काका एका इकडून जाणार तिकडून येणार, काकाचं लय असतं.
राहीन की.
आजच्या दिवस आता पोरी कशा यायच्या शाळेत
मग आता काय माहित, येतात त्यांच्या मैत्रिणीबरोबर.
येतात का? बर येतात म्हणलं नाही काय अडचण. चिऊला सोडवलं का?
नाही.
चिऊला जायचं असं शाळेत. चिऊचा टायमिंग झाला आता, दहा वाजून गेले असतात.
नाही झालं ना, होत आलाय होत आलाय.
होत आलाय.